कमरेला झाडपाला बांधून आम्ही ते आंदोलन केलं. ते आंदोलन करण्याचं कारण असं होतं, तीन वर्ष झाले मायबाप विहिरीचं अनुदान मिळत नाही, दोन वर्ष झाले मस्टर निघत नाही, दोन दोन तीन तीन वर्ष झाले ग्रामपंचायतला पंधरा वित्त आयोग मिळत नाही, बऱ्याच आमदारांचा फंड मिळालेला नाही, खासदारांचा देखील फंड मिळालेला नाही. आणि म्हणून आम्ही आंदोलन केलं. आंदोलन केलं, पाच दिवस उपोषण करणाऱ्या तरुणांकडे प्रशासन लक्ष देत नाही म्हणून प्रशासनाच्या दालनात जाऊन झोपलेल्या प्रशासनाला जाग करण्यासाठी हलगी घेऊन डफडा वाजवून त्यांच्या कानामध्ये तांडव करून त्यांना जाग करण्याचं काम आम्ही केलं. त्यावेळी आमच्यावर गुन्हे दाखल झाले. आमच्यावर गुन्हे दाखल झाले का? कारण आम्ही प्रशासनाला जाग करण्याचं काम केलं. कशासाठी? आमच्या घरामध्ये आम्हाला पगार चालू करा म्हणून नाही, आमच्या विहिरीचा आम्हाला बिल पाहिजे म्हणून नाही, आमच्या ग्रामपंचायतला हप्ता येत नाही आणि सरपंचाला तो हप्ता पाहिजे म्हणून नाही, तर आमचे लेकरं शेतकऱ्यासाठी भांडतायत आणि त्यांच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही, त्यांच्याकडे हे पुढारी लक्ष देत नाही, त्यांच्याकडे लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही, म्हणून आम्ही आंदोलन केलं आणि आमच्यावर गुन्हे दाखल झाले. असे हजारो गुन्हे आम्ही अंगावर घ्यायला तयार आहे. मात्र आमचा व्यवस्थेला प्रश्न आहे, आमचा त्या तहसीलदाराला प्रश्न आहे, आमचा त्या कलेक्टरला प्रश्न आहे, आमचा मुख्यमंत्र्याला प्रश्न आहे. असे हजार गुन्हे आम्ही दाखल करून घ्यायला तयार आहोत. आम्ही तुरुंगात जायला तयार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, आणि या जनतेसाठी आम्ही फासावर देखील जायला तयार आहोत.